पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई Maharashtra संघटनेच्या वतीनं 2023-25 या कालावधीतील राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोत्कृष्ट क्रेडाई सिटी सेंटरचा पुरस्कार क्रेडाई पंढरपूरला नुकताच प्रदान करण्यात आलाय. संभाजीनगर येथे आयोजित राज्यस्तरीय परिषदेमध्ये क्रेडाई नॅशनलचे माजी अध्यक्ष सतीश मगर यांच्या हस्ते क्रेडाई पंढरपूरचे अध्यक्ष अमित शिरगावकर, उपाध्यक्ष आशिष शहा, सचिव मिलिंद देशपांडे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे, शांतीलाल कटारिया तसेच क्रेडाई Maharashtra चे अध्यक्ष प्रमोद खैरनार, सचिव विद्यानंद बेडेकर, पदाधिकारी व राज्यातील सिटी सेंटरचे पदाधिकारी उपस्थित होते. क्रेडाई Maharashtra संघटनेच्या निवड समितीने सन 2023-25 या कार्यकाळात राज्यातील 66 शहरातील क्रेडाई संघटनांच्या कामाचा आढावा घेऊन त्या राज्यातील संघटनेने सभासदांच्या व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न केले, शहराच्या विकासासाठी दिलेले योगदान तसेच केलेले सामाजिक कार्य आदींचा अभ्यास करून ही निवड करण्यात आली आहे. क्रेडाई पंढरपूरच्या माध्यमातून वर्षभर राबवण्यात आलेले विविध उपक्रम तसेच सचिव मिलिंद देशपांडे, उपाध्यक्ष आशिष शहा, खजिनदार संतोष कचरे, सहसचिव शशिकांत सुतार, PRO विवेक परदेशी, सर्व माजी अध्यक्ष, पदाधिकारी, वुमन्स विंग, युथ विंग पदाधिकारी व सभासद यांच्या सहकार्यामुळे हा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याचं शिरगावकर यांनी सांगितलंय. क्रेडाई पंढरपूर शाखेने मागील कालावधीत अनेक विधायक उपक्रम राबवले असून बांधकाम कामगार नोंदणी शिबिरे, बांधकाम कामगारांची मोफत आरोग्य तपासणी, साहित्य वाटप तसेच उपक्रम राबवत असताना पंढरपुरातील रेल्वे मैदानात भव्य अशा क्रेडाई प्रॉपर्टी प्रदर्शनाचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. क्रेडाई Maharashtra संघटनेच्या वतीनं क्रेडाई पंढरपूरच्या कार्याची दखल घेतल्यानं सभासदांचा उत्साह आणखी वाढलाय.